अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्याची दुष्काळग्रस्त ही ओळख कायमस्वरूपी पुसली जावी व कर्जाच्या ओझ्याखाली दबल्या गेलेल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती द्यावी, यासाठी भूमिपुत्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वाडेकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह पारनेर तहसील कार्यालयासमोर मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर 2024 पासून आमरण उपोषणाला सुरुवात केली. पश्चिम वाहिनी नद्यांचे अतिरिक्त वाहून जाणारे पाणी वळवून पारनेरसह नगर जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागाला द्यावे. कान्हूर पठार, पुणेवाडी, जातेगाव, राळेगण सिद्धी, शहाजापूर उपसा सिंचन योजनेंना मान्यता देऊन कार्यान्वित करणे, डिंभे माणिकडोह बोगद्याचे काम त्वरित सुरू करणे आदी मागण्या उपोषणकर्त्यांनी केलेल्या आहेत. यावेळी अशोक आंधळे, अविनाश देशमुख, संतोष बाबळे, मनोज तामखेडे, अरुण बेलकर, अन्सार पटेल, अनिल सोबले, SL Thube, Abbas Inamdar, Vasant Shinde, Nandu Salve, Raghunath Mandge, Balasaheb Walunj, Ajit Salve, Bhavesh Gaikwad, Shivaji Tambe, Dadu Jambhalkar, Sanjay Bhor, Popat Darekar, Datta Phatangare, Babasaheb Wadekar, Nivrutti Kasote आदी मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
एक दुष्काळी तालुका म्हणून संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे आणि हा तालुका पाहण्यासाठी देशाचे माननीय माजी पंतप्रधान कैलासवासी राजीवजी गांधी स्वतः कुंभारवाडीच्या तलावावर येऊन दुष्काळी तालुक्याच्या चाललेल्या कामाची पाहणी केली आणि दुष्काळ कसा असतो तो हा सपत्नीक त्यांनी इथं येऊन मुलाबाळांसह पाहिलेला असताना सुद्धा शंकरराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक वेळा या दुष्काळाची पाहणी केली. यशवंतराव चव्हाणांनी सुद्धा अनेक वेळा या पारनेर तालुक्याच्या दुष्काळाची पाहणी केली आणि दुष्काळी लोकांनी कायमच बागायती पट्ट्यातील खासदार आमदारांची निवड केली की हे आमच्यासाठी काही प्रयत्न करतील आणि त्या दिशेनं आमच्या तालुक्याच्या, आपल्या पारनेर तालुक्याच्या विविध आमदारांनी, विशेषतः कॉम्रेड ठुबे, नंदकुमार झावरे, वसंतराव झावरे आणि विजय आवटीपर्यंत थोडाफार काही प्रयत्न झाला. परंतु सरकार ही बाब फार गांभीर्याने घेत नसल्यामुळं, लोकप्रतिनिधींनाही पराभवाची भीती असल्यामुळं तेही जास्त मोठ्या प्रमाणात त्याचं धाडस करत नाहीत की हे जर योजना सक्सेस झाली नाही तर लोक आम्हाला पराभूत करतील आणि म्हणून हा विषय अतिशय गमतीशीर होऊन बसला आहे. दुष्काळ पाहायचा असला तर पारनेरला जा, पण दुष्काळाच्या ज्या योजना दिल्या पाहिजेत त्यासाठी प्रथम शेतकऱ्याला शेतीसाठी पाणी दिलं पाहिजे, त्यांच्या आरोग्याची शिक्षणाची सोय केली पाहिजे. जर काही वेगवेगळ्या प्रकारचे पर्जन्य छायेचे दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली तर त्याला आर्थिक मदत चांगल्या प्रमाणात केली पाहिजे. तर कुठंतरी तुटपुंजी मदत म्हणून आमची सरसकट कर्जमाफीची मागणी या आंदोलनाच्या निमित्तानं आणि उपोषणाच्या निमित्तानं सरकार दरबारी आम्ही करतोय.
याकडं सरकारनं थोडं गांभीर्यानं पाहावं आणि शेतकऱ्याच्या शेतीला पाणी द्यावं. पाण्याची उपलब्धता आहे. आमच्याच पठारावर पडलेला पावसाचं पाणी वाहून जातं आणि दुसऱ्या लोकांना उपयोग होतो. मुळा डॅमचं पाणी नेवाशाला जातं आहे, जुन्नरकडं अडवलेलं त्या पुणे जिल्ह्याकडं जातं आहे. असं सगळं आमचं पाणी पठारावरचं दुसरीकडं वापरलं जातं आणि आम्हाला मात्र कोरडं ठेवलं जातं. हा जो प्रयत्न शासनाकडून व्हायला पाहिजे तो न झाल्यामुळं वाट पाहून आता जसं आमच्या आधीच्याही कार्यकर्त्यांनी सांगितलं की शेवटच्या टप्प्यात तरी आम्हाला पाणी पाहायला मिळावं अशा प्रकारची अपेक्षा आम्ही सर्वजण शेतकरी करतोय. मागणीला आता फार वेळ गेला, अनेक वेळा मागण्या केल्यात आणि मग शेवटचा टप्पा हाच असतो. गांधीजींनी जो सांगितला की उपोषण करणं आणि त्यातून क्रांती करणं, उपोषण म्हणजे हे अहिंसेचा मार्ग आहे. त्या मार्गाने आम्ही उपोषणाला भूमिपुत्र संघटनेच्या वतीनं या ठिकाणी सर्वजण आम्ही बसलेलो आहोत. सरकारने लवकरात लवकर याचा तोडगा काढावा, अन्यथा याच चळवळीचं स्वरूप थोडं उग्र मोठ्या प्रमाणात करण्याचा आमचा मानस पुढच्या टप्प्यामध्ये आहे. काही वेळा सरकारचे लोक आले, सर्वे केला पिंपळगाव रोठा किंवा अन्य वेलदरा गाव जे आहे कान्हूर पठारच्या भागात, आणि काही खर्चही सरकारनं केला, पण पुढं त्याला जी गती यायला पाहिजे होती ती गती न आणल्यामुळं आणि आत्ता जसं आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राचे कर्ते करविता ज्यांच्याकडे लोक आशेने पाहतात असे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शेतकरी मेळाव्यामध्ये खूप मोठं धाडस केलं पारनेरमध्ये येऊन 1 TMC पाणी बंद पाईपाद्वारे पारनेर तालुक्याला देण्यात येईल आणि मग ती घोषणा अशीच विरून गेली. म्हणजे एक चेष्टेचा विषय पारनेर तालुक्याचा दुष्काळ झाल्यासारखा आम्हाला शेतकऱ्यांना जाणवायला लागलं, वाटायला लागलं आणि म्हणून या टोकाच्या भूमिकेत आम्हाला यावं लागलं की आता प्राणांतिक उपोषण, आमरण उपोषण, करा या मरा, करो या मरो हा लढा आम्हाला उभा करावा लागला. तर या लढ्याला सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांनी साथ द्यावी. हा काही एकटा दुकट्या कान्हूरचा प्रश्न नाही, कुठल्या देसावड्याचा प्रश्न नाही, पळशी वनकुट्याचा प्रश्न नाही, तर एकूण पूर्ण तालुका देशातला सगळ्यात जास्त दुष्काळी तालुका म्हणून पारनेर तालुका हा प्रसिद्ध आहे आणि त्या तालुक्याच्या शेतकऱ्यांना वंचित न ठेवता त्यांच्या हक्काचं पाणी, निसर्गानं निर्माण दिलेलं पाणी मिळावं अशी विनंती करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. धन्यवाद.